नमस्कार सकीनो विचार विचारमंत संस्कृतीचे करू जतन अलका रत्ना माई देखे नवलाई मी सुनंदा रमेश पाकले पिंपळगाव वसंत आंबे मातेचे भजन सादर करीत आहे आंबाली दुर्गा माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला आंबाली दुर्गाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला तुझ्या भजनात झाले मी दंग तुझ्या भजनाचा लागलाय छंद तुझ्या भजनात झाले मी, ला मी दंग तुझ्या भजनाचा लागलाय छंद पाऊ कुठे नयनांनी कंठ दाटला आनंद झाला माझ्या मनाला पाऊ कुठे नयनांनी कंठ दाटला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला अंबाली दुर्गाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला आंबाली दुर्गा हाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला रात्रंदिवस करीते मी दावा तुझे चरण दाखव मला रात्रंदिवस करीते मी दावा तुझे चरण दाखव मला हळदी कुंकवचे ताट आणले पूजेला आनंद झाला माझ्या मनाला हळदी कुंकवचे ताट आणले पूजेला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला अंबाली दुर्गाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला अंबाली दुर्गाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला दासी विनवी ते या दुनियेशी ध्यान ठेव तुझ्या चरणासी. दासी विनवी ते या ध्यान ठेव तुझ्या चरणासी. खणा नारळाची ओटी आणली तुझला आनंद झाला माझ्या मनाला खणा नारळाची ओटी आणली तुझला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला आंबाली दुर्गाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला अंबाली दुर्गाली माझ्या घराला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला जय जय भवानी माता की जय